रंग माझा वेगळा ही मालिका खूप गाजली होती आणि या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं होतं. मालिकेची कथा आणि सर्वच कलाकार प्रेक्षकांना खूप आवडले होते. पण काही महिन्यांपूर्वी या मालिकेने सर्वांचा निरोप घेतला. तेव्हापासून कलाकारांना सर्वजण मिस करत होते. आता रंग माझा वेगळा मालिकेतील कलाकार अनेक दुसऱ्या मालिकांमधून समोर येत आहे. श्वेताची भूमिका साकारलेली अभिनेत्री अनघा अतुल लवकरच एका नवीन भूमिकेतून प्रेक्षकांसमोर येणार आहे. कलर्स मराठी चॅनलवरील लोकप्रिय मालिका pirticha vanva uri petla मध्ये अनघा महत्त्वपूर्ण भूमिका साकारणार आहे. तिने आपल्या इंस्टाग्रामवर याबद्दल माहिती दिली आहे. ही बातमी आल्यापासून अनघाचे फॅन्स खूपच खुश आहेत आणि तिला नवीन भूमिकेत पाहण्यासाठी खूप उत्सुक आहेत. अनघा या मालिकेत एका हॉटेलच्या मालकींची भूमिका साकारणार आहे. नुकताच एक प्रोमो समोर आलाय. त्यात मालिकेचा हिरो अर्जुन हॉटेलमध्ये दुपारच्या जेवणासाठी जातो आणि खाण्यासाठी काय आहे त्याबद्दल चौकशी करतो. तेव्हा हॉटेलची मालकीण सगळं संपल्याचं सांगते. अर्जुन आणि हॉटेलच्या मालकींची आधीपासून ओळख असल्याचं समजतंय. अर्जुन आणि तिची जुनी मैत्रीण असेल. मग आता मालिकेत अनघाची एंट्री झाल्यामुळे अर्जुन आणि सावीच्या नात्यावर काय परिणाम होईल हे तर आपल्याला येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. धन्यवाद.